नमस्कार बालमित्रांनो, निपुण महाराष्ट्रांतर्गत आपण आज तीन ते चार अक्षरी शब्दांचे वाचन करणार आहोत. चला तर मग वाचूया. पहिला शब्द आहे जनक, धमक, मदन, सरळ, नमन, फरक, मदत, दशक, चमक, वरद, परत, तडक, शपथ, कमळ, अननस, पटपट, गलबत, अवखळ, अलगद, झपझप, करवत, अजगर, कसरत, नारायण, पितामह, खुरपणी, कुजबूज, सुरळी, दुभाजक, अतिशय, मेहनत, शैक्षणिक, समभूत. चला तर मग आपण पुन्हा भेटूया एका नवीन भागात नवीन शब्दांसह. धन्यवाद.